नमस्कार, मी प्रदीप जोशी, मुक्त पत्रकार. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी माझ्या एका लेखाचे वाचन आपणासमोर करणार आहे आणि लेखाचं शीर्षक आहे, दृष्टी बदलते पण दृष्टिकोन कधीही बदलत नाही. आयुष्य जगत असताना आपणास जशी दृष्टी आवश्यक असते तसाच दृष्टिकोन देखील गरजेचा असतो. कोणतीही गोष्ट पाहण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि कोणतीही गोष्ट समजून घेण्यासाठी दृष्टिकोन हवा असतो. खरं तर माणसाला या दोन्ही गोष्टींची गरज असते. तुमच्याजवळ दोन पैसे असतील तर एका पैशाचे फूल घ्या आणि दुसऱ्या पैशाचे धान्य घ्या. धान्य तुम्हाला जगवेल आणि फूल तुम्हाला जगायचं कसं हे शिकवेल. अशा अर्थाची एक चिनी म्हण आहे. दृष्टी आणि दृष्टिकोन याच्यातील फरक नेमका हाच आहे. तुमची दृष्टी असणं ही दैवी देणगी आहे आणि तुमचा दृष्टिकोन असणं हा संस्काराचा भाग आहे. तुम्हाला दिसतं की नाही हे महत्त्वाचं नाही, न दिसताही तुम्ही दृष्टिकोन विकसित करू शकता. पण हे त्यालाच कळतं ज्याला दुर्दैवानं दृष्टी नसते. तमसो मा ज्योतिर्गमय हे शब्द त्यांच्यासाठी अर्थहीन झालेले असतात. हेलन केलर यांच्यासारखा परिसस्पर्श त्यांच्या अंधारलेल्या वाटांना लाभतो आणि त्यांचा जगण्याचा दृष्टिकोन बदलतो. माणसाची दृष्टी बदलता येते. तुम्हाला जवळचे किंवा लांबचे दिसत नसेल तर डॉक्टर शस्त्रक्रिया करून तुमची दृष्टी बदलू शकतात, तुमच्या दृष्टीत सुधारणा करू शकतात. मात्र तुमचा दृष्टिकोन कोणीही बदलू शकत नाही. छोटीशी गोष्ट माझ्या वाचनात आली. तीन माणसे दगड फोडण्याचे काम करत होती. त्यांना कोणीतरी प्रश्न विचारला, काय करताय? पहिला म्हणाला, दगड फोडतोय. दुसरा म्हणाला, दगड फोडून पायरी बनवतोय. तिसरा म्हणाला, दगड फोडून त्याचं मंदिर बांधणार आहे. या सर्वांचं काम एकच होतं, दगड फोडण्याचं. पण त्यांची दृष्टी तीच होती, पण कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा मात्र वेगळा होता. त्यामुळे पहिला मजूर मजूरच राहिला, दुसरा कारागीर झाला आणि तिसरा महान कलावंत झाला.
आपल्यात परिवर्तन होत असतं ते अशा दृष्टिकोनामुळं. ते कुठेतरी आतच असावं लागतं. दृष्टीची गरज जग पाहण्यासाठी असते, जग समजण्यासाठी नाही. बघण्यासाठी दृष्टी आणि समजण्यासाठी दृष्टिकोन हवा. दृष्टी आणि दृष्टिकोन दोन्ही विधायक असले पाहिजेत. ते जर विघातक असतील तर सगळं तुम्हाला वाईटच दिसणार आहे आणि ते जर विधायक असतील तर सगळं तुम्हाला चांगलं दिसणार आहे. विघातक असून ते चालत नाहीत. दृष्टी दृष्टिकोन चांगला वाईट असू शकतो. चांगला असेल तर जीवन नक्कीच सुखकारक बनतं. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि हो, आपली दृष्टी आणि आपला दृष्टिकोन दोन्हीही सकारात्मक ठेवा. एवढंच आपल्याला सांगणं आहे. धन्यवाद.